कोंडाईबारी घाटात ट्रॉला व तेल टँकर धडकल्याने रस्त्यावर तेल सांडले, तर पुढे तेल टँकर दरीत कोसळला. कोंडाईबारी घाटात ट्रॉला व तेल टँकरचा भीषण अपघात, तर तिसरा तेल टँकर पुढे 200 मीटर अंतरावर कोंडाईबारी घाटाच्या दरीत कोसळला आहे. दैवेलहून विसरवाडीच्या दिशेने येत असताना मकईने भरलेला ट्रॉला क्रमांक JJ 12 BZ 7928 महामार्गावर जात असताना मागून येणारा कच्चे तेलचा टँकर क्रमांक JJ 12 BT 4171ने मकईच्या ट्रॉलाला जोरदार धडक दिल्यामुळे ट्रॉल्याचे केबिन रस्त्याच्या डिव्हायडरला धडकल्याने कॅबिनचा भाग ट्रॉलाचा वेगळा झाला, तर मागून येऊन धडकलेले तेलाचे टँकर हे रस्त्यावर आडवे झाल्याने मोठे नुकसान झाले. त्यातून मोठ्या प्रमाणात रस्त्यावर तेल गळती झाली आहे. या दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं आहे. यावेळी महामार्गावरील दोन्ही वाहनांचे अपघात झाल्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. तसेच इतर वाहनांना रस्त्यावर तेल गळतीमुळे मार्गक्रमण करण्यासाठी धोकेदायक असल्याने तेथून वाहने सुरक्षित हळूहळू सुरळीत करण्यात आले. तसेच पुढे 200 मीटर अंतरावर पुन्हा तिसरा अपघात घडला. कोंडाईबारी घाटाच्या दरीत दुसरे कच्चे तेलाचे टँकर क्रमांक GJ 12 BT 1945 कोसळले आहे. सदर घटनेतील तीनही वाहन चालक किरकोळ दुखापती झाल्या असून ते सुदैवाने सुखरूप आहेत. परंतु सदर तीनही वाहनांचे व मुद्देमालाचे मोठे नुकसान झाले आहे. घटनास्थळी आग लागू नये म्हणून अग्निशमन करायला पाचारण करण्यात आले होते. महामार्गावर कोंडाईबारी घाटात अपघाताच्या घटनांचे वाढते प्रमाण पाहून सदर मार्गावर अपघात डेंजर झोन घोषित करणे आवश्यक आहे. कोंडाईबारी घाटातील उतार रस्त्यावर सदर ठिकाणी अपघातांची बहुसंख्या पाहता योग्य त्या उपाययोजना आखणे गरजेचे आहे. संबंधित महामार्ग प्राधिकरण विभागाने गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.